Hello, good morning. कसे आहात? छान ना? मी पण मस्त आहे. आज मला वाटते मी गेले एक महिनाभर प्रवासात होते, त्याच्याबद्दल आपल्याशी डिस्कस करूया. आज काय झाले, तुम्ही सगळे मला एवढं प्रेम देता, मला तर वाटते आपण सगळं एक फॅमिली आहोत. माझे खूप जवळचे मित्र मैत्रिणी आहात तुम्ही सगळे, म्हणून वाटलं मला भेटलेली माणसं खूप चांगली माणसं भेटली. माझे अनुभव, मी कुठे कुठे गेले, हां कसे आले, हे सगळं मला वाटते आपल्याशी डिस्कस करावं म्हणून बोलूया हे ठरवलं. मी का नाही नऊ एप्रिलला पाडव्याच्या दिवशी रात्री इथून निघालेली, अकरा तारखेला म्हणजे अक्षय तृतीयेचे दुसरे दिवशी पहाटे इथे घरी येऊन पोचले. म्हणजे नऊ एप्रिल ते अकरा मे भरपूर छान फिरून आले, फ्रेश झाले. आणि ते मी कुठे कुठे गेले, काय काय कामं केली, हे सगळं मी आपल्याशी, आपलं घर, आपण एकमेकांशी कसं बोलतो. तुम्ही सगळे माझे खूप जवळचे आहात. तुमचे कॉमेंट्स वगैरे वाचताना मला खूप बरं वाटते. तुमच्यामुळे मला एक जीवनात आणि ऊर्जा मिळालेली आहे, म्हणून मला वाटलं आपण आपल्याशी बोलूया. ओके, ते नऊ तारखेला रात्री ट्रेन ना, मुलगा आला नव्हता का म्हणजे त्याला काही एवढी रजा नसते, त्यामुळे मी, माझी सून आणि नात आणि इथून मिरजेला गेलो. मिरजेला तुम्हाला पूर्वी पण सांगितलंय मी, तिथे आमचं घर आहे, त्यामुळे स्वतःचं घर म्हटल्यावर कधीतरी जावं ना म्हणताना मिरजेला घरी गेलो आणि तिथे काही काही कामं होती. एक म्हणजे आपण तिथे सारखं नसल्यामुळे ए कोणाला बाळ झालं असलं तर बघून यायला लागते, कोणी एक्सपायर झालं असलं तेव्हा आम्हाला भेटायला जाता आलं नाही, ते जाऊन त्यांचे कुटुंबियांना भेटून यावं लागते, किंवा आमची काही बँकेतली पोस्टाची कामं आहेत ती सगळी करायची होती, म्हणून दोन दिवस तिथे राहिलो होतो. हे कामात माझं एक काम होतं, माझे डी सी सी बँकेचं अकाउंट बंद करायचाही होता. त्याच्याशिवाय आणि एक दोन बँकेचं हल्ली काय झालं आहे, वरचे वर जाणं नाही, त्यामुळे ते बँकेतनं नाही ते आपण काही.
पैसे भरणं नाही किंवा काढणं नाही केल्यामुळे नाही ते उगीच आपल्याला फाईन भरावं लागते, आपल्याला माहीत आहे. त्यामुळे ठरवलं कशाला आता. मग डी सी सी बँकेचं अकाउंट बंद करताना मला खूप वाईट वाटलं. वाईट वाटलं म्हणजे काय, आमचे पगार पगार त्या बँकेत जमा व्हायचं. हां, त्यामुळे एवढी गेले चाळीस वर्ष आपण तिथे जात होतो, दर महिन्याला पैसे घेत होतो आणि आज अचानक मी तो अकाउंट बंद करते, नाही इलाजाना का म्हणजे नाही तर उगीच बुरदंड दरवर्षी कशाला भरत बसायचं म्हणून, त्यामुळे तो बंद केला. आणि एक दोन किती आपण सारखं आपलं वरचेवर काही ट्रान्झॅक्शन नाही आहे ते खाती पण बंद केली आणि फक्त दोनच खाती ठेवली. एक माझं पेन्शनचं खातं चालू ठेवलं आणि एक पोस्टाचं खातं चालू ठेवलं, बाकी सगळे बंद केलं. आणि आम्हाला कोणाला भेटायचं होतं त्यांच्याकडे जाऊन भेटून आलो, हे सगळं झालं. मग चौदा तारखेला बेळगावमध्ये माझे भावाचे मुलाचं साखरपुडा होता, त्यामुळे तेरा तारखेला आम्ही संध्याकाळी बेळगावला गेलो. तिथे रुपाली कन्व्हेन्शनल हॉलमध्ये साखरपुडा होता, त्यामुळे तेराला रात्री कार्यालयात गेलो आणि ते पण सगळे आलेले होते. आणि चौदाला कार्यक्रम झाला, खूप छान कार्यक्रम झाला. तिथे पण सांगते कसं माणसं चांगली मला भेटत गेली म्हणून. आम्ही जातानासुद्धा आम्हाला ट्रेनमध्ये एक गृहस्थ भेटले, त्यांचा मुलगा आर्मीत वगैरे होता, म्हणजे मध्यम आहे. ते आम्हाला कुठे जायचं कधी इवन ते आम्हाला ड्रॉ करून दाखवला, असं जावा पोस्टमन चौक भेटतो, तिथून रेल्वे स्टेशनमधनं उतरून किती जवळ होतं, पण माझी नात होती बरोबर, बॅगा होत्या म्हणताना आम्ही रिक्षा करून गेलो. आणि तिथे जाताना माझ्या सुनेचं बॅगेचं हँडल, सॅकचं बेल्ट तुटलं. ते लगेच ते कार्यालयात आम्हाला रिसीव करायला ते होणारे मुलीचे वडील वगैरे आले होते. ते वडिलांनी हे बघितलं की लगेच ते बॅग पाठवून ती लगेच शिवून आणून दिली. बघा किती माणसं कशी असतात ना. त्यामुळे मग दुसऱ्या दिवशी कार्यक्रम झाला. कार्यक्रम झाल्यावर मी भावाबरोबर चिकमंगळूरला माहेरी गेले आणि माझे सुनेचं आजोळ शिर्शीला आहे, त्यामुळे ती आणि नात हे दोघं शिर्शीला गेले. मी भावाबरोबर, म्हणजे बाकी सगळे आलेली माणसं स्पेशल गाडी केलेली होती.
तिथनं माहेरी गेले. माहेरी गेल्यावर तर तुम मी तुम्हाला बोललेलीच आहे, भाऊजे पण माझी खूप चांगली आहे, भाऊ तरी आहेच, खूप चांगलं गेलं. तिथं नाही आपण एक दिवस शृंगेरीला जाऊन आलो, इकडे तिकडे फिरलो, छान दिवस गेले. मग असं ठरलं होतं अठ्ठावीसला कुमटेला माझे मुलाचे मित्राचे मुलाची मुंज होती, त्यामुळे त्यांना शिरशीला यायचं माझे सुनेचे आजोळी, आणि मी पण चिकमंगळूरहून माहेरून तिथे जायचं हे ठरलेलं होतं. आणि सव्वीसला तिकडे चिकमंगळूरला वगैरे इलेक्शन होते, त्यामुळे पंचवीसला बसच नाही येत, त्यामुळे माझं जाणं आता कसं जायचं, ते तरी डायरेक्ट बस नाही आहे, बस बदलून जायला पाहिजे. भावाला भाऊजीलाही खूप हे वाटलं आणि तसं लांब आहे हो. हां, भाऊ म्हणत होता अगदी लाज नाही ते मी येतो कार घेऊन सोडायला, पण मलाही नको वाटलं उगीच तेवढ्यासाठी त्याला एवढा त्रास द्यायचा तिथेपर्यंत कशाला, माझं मी जाऊ शकते. मी त्याला म्हटलं अरे काय लिहायला वाचायला येते, हातात पैसे आहेत, मग काय माझं मी जाऊ शकते. मग माझा प्रवास सांगते, हा माझा प्रवास मी एकटीनं केलेला प्रवास. हां, त्यामुळे सगळ्यांना काळजी वाटत होती, सगळ्यांचे फोन सारखे येत होते, इकडनं मुलाचा फोन, सुनेचा फोन, तिकडनं शिरशीहून आणि भावाचा, भावजेचा, सगळ्यांचा, म्हणजे मी एकटी चालले. आणि तोही तो प्रवास तुम्हाला मी सांगेन कसा होता म्हणून. त्यामुळे चिकमंगळूरला आणून मला ट्रेनमध्ये बसवलं, का म्हणजे बसच नव्हती त्या दिवशी, एकही बस नव्हती चिकमंगळूरहून. आणि चिकमंगळूर टू शिमोगा ट्रेन, आणि शिमोग्गेतनं मग पुढे बसनं जायचं होतं, पण शिमोग्गेला रेल्वे स्टेशन आणि बस स्टँड हे लांब असते. मला माझी वहिनी म्हणाली होती शंभर रुपये घेतात, ती पूर्वी कधीतरी आलेली होती, त्यामुळे शंभर रुपये घेतात. त्यामुळे मी रिक्षावाल्याला विचारलं, बाहेर ट्रेनमधनं उतरून बाहेर पडले की रिक्षावाला आला, बस स्टँडला जायचं आहे, किती घेतोस विचारलं की त्यानं सत्तर रुपये म्हणाला. मग ओके म्हटलं, बघा माझ्या मनात शंभर रुपये मनाची तयारीच होती. आणि एवढं बघा तो रिक्षावालासुद्धा एवढा चांगला होता, लगेच माझ्या हातातनं बॅग घेतला आणि त्यानं बॅग नेऊन रिक्षात ठेवला आणि बसवला आणि कुठे जायचं आहे, मी म्हटलं असं असं शिरशीला. तो म्हणाला तुम्ही हे गव्हर्मेंट बस स्टँडमध्ये बघा, गव्हर्मेंट बसला लागूनच तिथे प्रायव्हेट बस स्टँड आहे, तिथे बस मिळाली नाही ते मग प्रायव्हेटला जावा वगैरे बोलला आणि त्यानं मला तिथे सोडला आणि मी गव्हर्मेंट बस स्टँडमध्ये गेले.
आणि तिथे एन्क्वायरीमध्ये विचारलं की ते म्हणाले आज आणि उद्या इलेक्शनमुळे बस कधी येईल हे काही आम्ही सांगू शकत नाही. मग म्हटलं आता ते आपण प्रायव्हेट बस स्टँडला जाऊ. तिथे पलीकडे प्रायव्हेट बस स्टँड, तिथे गेले. तिथून सागरला बसमध्ये गेले. हे बघा, सागरमधनं मला पुढे मग शिर्शीला जायचं आहे. सागरला प्रायव्हेट बसमधनं गेले आणि बसमध्ये जाताना मला एक मुलगी भेटली, म्हणजे माझे जे सीटवर जवळ बसली होती, एक तिशीची असेल, आणि तिला घेऊन जायला नवरा तिचा येणार होता. बोलताना मी तिला विचारलं तिथून हे गव्हर्मेंट बस स्टँड लांब आहे का? मला गव्हर्मेंट बस का म्हणजे शिर्शीला फक्त गव्हर्मेंट बसेस जातात, प्रायव्हेट बसेस नाही जात. तसं ती म्हणाली अगदी जवळ आहे, मी दाखवते, मी लास्ट स्टॉपला उतरणार आहे, तुम्ही तिथेच उतरा, मी तुम्हाला दाखवते म्हणाली. ओके म्हटलं. आणि लास्ट स्टॉप आला सागरला, आम्ही दोघी उतरलो. ते तिचा नवरा तिला घेऊन जायला आला होता. तिनं नवऱ्याला सांगितली, तुम्ही ह्यांना आधी गव्हर्मेंट बसस्टँडमध्ये सोडून या, नंतर मला घेऊन जा. बघा, ओळख नाही, मी तिचं नाव विचारलं नाही, तिनं माझं नाव विचारलं नाही. हां, तिचे नवऱ्यानं मला लगेच गव्हर्मेंट बसस्टँडला नेऊन सोडला. जवळच होतं, पण दुपारी बाराच्या वेळेला तेवढं चालत जाणं एवढं इझी नव्हतं. नाही तर मी रिक्षा करून जाणार होते. मी तिला म्हटलं मी रिक्षा करून जाते. ती म्हणाली नको, इथे जवळ आहे, हे सोडतील म्हणाली. बघा कशी माणसं चांगली असतात. अजूनही मला तिचं नाव माहीत नाही, तिला माझं नाव माहीत नाही. फक्त आम्ही बसमध्ये एका सीटवर बसलो होतो. आणि तसं मी तिथे गेले. तिथे गेल्यावर शिर्शीची बस आली. जिथे उतरायचं होतं ते स्टॉपला उतरले. तिथे माझे सुनेचे मामा मला घेऊन जायला आले होते आणि मी तिथे गेले. अशी सुखरूपानं हा प्रवास मी एकटीनं केला आणि एकटीन प्रवास हा केल्यामुळे मला जरासा कॉन्फिडन्स पण आलं. का म्हणजे गेले बरीच वर्ष मी एकटीनं प्रवास केलेला नव्हता. तुम्हाला मी पूर्वी पण सांगितले, मी रिटायर झाले आणि रिटायर व्हायचे एक महिना आधी माझे मिस्टर गेले आणि नंतर मी मुलाबरोबर राहायला आले. त्याच्यानंतर कधी मी एकटीनं प्रवास केला नव्हता. त्यामुळे मला पण कॉन्फिडन्स आला, ओके I can म्हणून. नंतर दुसऱ्या दिवशी माझा मुलगा पण आला.
नंतर आम्ही तिथून स्पेशल गाडी केली होती परत आपल्याला हुबलीला ट्रेनमध्ये सोडेपर्यंत. तिथून आम्ही मुंजीला गेलो. कुमटेला मुंज होती. नंतर तिथली सगळी स्थळं जी काही बघायची होती पुढे, मुर्डेश्वर असेल, इटगुंजी, हे सगळं बघितलं. गोकर्णाला गेलो. गोकर्णाला आम्ही जोगळेकरांकडे उतरलो होतो. तिथे सगळं देवाचं तर हे सगळं झालं. सीशोरवर पण आमची नात मुलगा मस्त एन्जॉय केले. तिथे सगळीकडे हिंडून फिरून आम्ही दोन चार दिवसांना हुबलीला आम्हाला आणून आमचे गाडीवाल्यांना सोडले. मग हुबलीहून आम्ही सोलापूरला आलो. सोलापूरला मैत्रिणीकडे आधी तिनं सांगितलेलं होतं माझ्याकडे तुम्ही दहा दिवस तर राहायचं आहे. मी आणि माझी नात तिच्याकडे दहा दिवस राहिलो. मुलगा आणि सून डायरेक्टली नांदेडला आले आणि आम्ही दहा तारखेला रात्री साडेनऊचे बसनं, म्हणजे अक्षय तृतीयेचे दिवशी रात्री बसलो आणि दुसरे दिवशी सकाळी चारचे दरम्यान येऊन घरी पोचलो. असं मी महिनाभर बाहेर होते, मस्त एन्जॉय केलं, मस्त फ्रेश झाले. त्यामुळे तुम्हालाही मी सांगते, तुम्हाला शक्य असताना बाहेर फिरून या, मस्त एन्जॉय करा. आपण मनानंही फ्रेश होतो, एकदम ताजे तवाने होऊन जातो. आणि हे सगळं करताना हे एक सांगायचं आहे मला, आपण आपले ड्युटी कॉन्शियस कसं राहायचं असते म्हणून. आता व्हिडिओला मी कुठेही खंड पडू दिलं नाही. मी जायचे आधी सगळे व्हिडिओ अपलोड करून गेलेले होते, त्यामुळे त्या त्या वेळेला माझे व्हिडिओ पण पडत होते. का म्हणजे तुम्ही सगळे वाट बघत असता हे मला माहीत आहे. त्यामुळे तुम्हालाही मी सांगते, आपण सगळे फिरूया, बघूया, वेळ मिळाली आपल्याला शक्य झालं तर आपण सगळे मिळून पण फिरू. हे लाईफ सुंदर आहे, हे जग खूप सुंदर आहे. आपण सगळे हे मस्त एन्जॉय करू. अच्छा, have a good day.